की कार्यक्रमाच्या व्यवस्थे व्यवस्थेमुळे थोडासा उशीर झाला. आजच्या या पत्रकार परिषदेला उपस्थित असलेले महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे ओबीसीचे सेलचे प्रदेशाध्यक्ष यशपालजी भिंगेसर, नांदेड उत्तरचे जिल्हाध्यक्ष राजेशजी पावडेसाहेब, शहराध्यक्ष अब्दुल सत्तारभाई, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस सुरेंद्रजी घोडजकर, नगरसेवक सत्यपालजी शाह सावंत, व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे पाशाभाई, कार्याध्यक्ष असले बालाजी चव्हाण, महेशजी देशमुख, आमचे पलीकडे उपस्थित असलेले गोविंदबाबा गोड, अजितजी कुरेशी, भोकर विधानसभा मतदारसंघाचे आमचे पप्पू पाटील कोंडेकर आणि व्यासपीठावर उपस्थित सर्व पदाधिकारी, सर्व पत्रकार मित्रांनो, उद्या सोळा तारखेला नांदेड जिल्हा शहर व जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने आम्ही त्या ठिकाणी धरणे आंदोलन करणार आहोत. त्यासाठीच आज आपल्याशी हितगुज करावं आणि देशामध्ये काय परिस्थिती आहे ते एक संवाद साधावा या हेतूने आज पत्रकार परिषद आम्ही या आयोजित केलेली आहे. विविध मुद्द्यावर भिंगे सरांनी सर्वांनी सविस्तर चर्चा केलेली आहे. देशामध्ये काय परिस्थिती आहे आपण बघू शकता. संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन दोन आठवड्याचं पार पडलं. त्या अधिवेशनामध्ये जे केंद्राचं बजेट सत्र या ठिकाणी सादर केलं, त्या बजेट सत्राचं वर जर सांगायचं असेल, फक्त आकड्याचा खेळ त्यांनी मांडलेला आहे. याच्या पलीकडे संसदेचा अर्थसंकल्प काही नाही आहे. महाराष्ट्रातील त्यातल्या त्यात मराठवाड्यासाठी काही नवीन नाही आहे, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी काही नाही आहे. फक्त दोन बुलेट ट्रेन त्यांनी या ठिकाणी जाहीर केले. बुलेट ट्रेननं फक्त राज्याचा विकास होईल असं म्हणणं चुकीचं आहे. बुलेट ट्रेन तर गरजच आहे, पण त्या ठिकाणी सर्वसमावेशक अर्थसंकल्प हवायला हवा असायला पाहिजे होता. शेतकरी असतील, कर्मचारी असतील, व्यापारी असतील, हे सर्व दृष्टीने हे अर्थसंकल्प फक्त आकड्याचा खेळ आहे असं मला वाटतं. आणि संसदेच्या राष्ट्रपतीच्या अभिभाषणावर आभार व्यक्त करण्यासाठी जेव्हा आमचे लोकसभेचे विरोधी पक्षनेते माननीय जे राहुलजी गांधी नी संसदेच्या नियमाप्रमाणे अभिभाषणाचा आभार मानण्यासाठी जेव्हा उभा टाकले आणि त्यांना काही देशाच्या सुरक्षेच्या विषयी काही मुद्दे लक्षात आले, ते मुद्दे जे रिटायर जनरल नारवणे यांनी जे पुस्तकात त्यांनी लिखित केलेलं होतं ते मुद्दे मांडण्याचा प्रयत्न त्यांनी लोकसभेत केलेला असताना देशाचे संरक्षण मंत्र्यांनी वारंवार त्यांना अडवलं, देशाच्या गृहमंत्र्यांना आव-, अडवलं, देशाच्या पंतप्रधानांना आव-, त्यांना अडवलं, सभापती महोदयांनी त्यांना बोलवू दिलं नाही. खरं तर आपला देश हे प्रजासत्ताक देश म्हणून आहे, आपण ओळखतो, लोकशाही मार्गाने चालणारा देश आहे आणि संसदेमध्ये लोकशाहीची पायमल्ली करण्याचं काम हे सत्ताधारी मंडळी करताना बघतायत. कारण जेवढं पंतप्रधानाला महत्त्व आहे तेवढं देशाच्या संसदेतल्या विरोधी पक्षाला तेवढंच महत्त्व देण्याची प्रथा आपल्या या लोकसभेमध्ये आहे. पण ही लो-, प्रथा मोडीत काढण्याचं काम हे भाजप सरकार करत आहे, हे सर्व देशानं बघितलेलं आहे. एक वेळेस झालं, दोन वेळेस झालं, आम्ही लोकसभेच्या सभापती प-, पदाकडेही तक्रार केली की बाबा तुम्ही आमच्या विरोधी पक्षाला बोल-, बोलण्याची संधी द्या. सभापती महोदयांनी ते संधी त्या ठिकाणी नाकारली. आज एपिस्टन फाईलच्या माध्यमातून संपूर्ण देशामध्ये जी फाईलची चित्र आहे, एक विदारक परिस्थिती आपल्या देशासमोर आलेली आहे. खरं तर एपिस्टन फाईलच्या माध्यमातून आणखी बरेच किस्से उघड यायचे आहेत आणि ते आणखी उघड झाल्यावर आम्ही काँग्रेसच्या वतीने पूर्णपणे लोकांमध्ये ते सत्यता मांडू. आज अमेरिकेसोबत जो करार झालेला आहे तो अत्यंत चुकीचा करार आहे असं मला म्हणायचं आहे. कारण आज भारतामधला शेतकरी जर तुम्ही अमेरिकेच्या शेतकऱ्यांचं कॉम्पिटिशन जर लावलात तर ते प-, करार परवडणारा करार नाही आहे. हे कोणता करार आहे? भारतामधून निर्यात होणाऱ्या गो-, ह्याच्यावर तुम्ही अठरा टक्के टॅक्स लावता आणि आयात करायच्या गोष्टीवर तुम्ही झिरो टक्के टॅक्स घेता, हे कोणता करार आहे? म्हणजे आमच्या भारतामधल्या शेतकऱ्यांना देशोधडीला लावण्याचा करार आहे असं मला वाटतं की असे अनेक गुप्त करार त्यांनी त्यांच्यासोबत केलेले आहेत. म्हणजे मला असं म्हणायचं की आपल्या भारताच्या पंतप्रधानांना अक्षरशः अमेरिकेच्या राष्ट्रपतीसमोर लोटांगण घाले घातले काय हे करार घेऊन, असा आम्हाला, अ, या ठिकाणी मुद्दा उपस्थित करायचा आहे. आज अनेक प्रश्न, ज्वलनशील प्रश्न आहेत. आम्ही संसदेमध्ये आंदोलन केलं. राजमाता अहिल्याबाई होळकर यांनी जे मणिकर्णिका घाट त्या ठिकाणी बांधलेलं होतं, सुशोभीकरण करण्याच्या नावाखाली ते घाट उद्ध्वस्त केला. अहिल्याबाईचं आणि अनेक मूर्त्याचं विटंबना त्या ठिकाणी ते सरकार केलं. फक्त राजनीती करताना आपल्याला हिंदू मते पाहिजे हे राजनीती डोळ्यासमोर ठेवून आज हे सरकार राजनीती करतंय. मग अहिल्याबाई होळकरांनी एवढं राज मणिकर्णिका घाट त्या ठिकाणी बांधलेला असताना त्यांना ते दिसलं नाही का?
आज एवढं त्यांनी विटंबना त्या मूर्तांची झाली, त्यांना दिसलं नाही का? म्हणजे असे अनेक देशामध्ये ज्वलंत प्रश्न आहेत, त्याच्यावर आमचं सोळा तारखेला आम्ही या ठिकाणी आंदोलन काँग्रेस पक्षाच्या वतीने नांदेडमध्ये करणार आहोत आणि आपल्या माध्यमातून या नांदेड जिल्हा आंदोलनाच्या माध्यमातून नांदेड जिल्ह्याच्या जनतेला आताच आता पत्रकार महोदयांनी सांगितलं की जनतेमध्ये आपले हे मुद्दे घे जायला पाहिजे, त्याच्यासाठीच आम्ही हे आंदोलन ठेवलं आणि त्या आंदोलनाच्या माध्यमातून आपल्या जिल्ह्यातल्या लोकांना मा हे प्रश्न सध्या सरकार कशा प्रकारे वागत आहे आणि लोकांचे काय प्रश्न आहेत हे आंदोलनाच्या माध्यमातून गेलं पाहिजे, ह्याच्यासाठी हे आम्ही उद्या सोळा तारखेचं आंदोलन आम्ही ठेवलेलं आहे.
तुम्हाला काही बोलायचं बोला.
सर्वात महत्त्वाचा विषय की मोदी सरकारनं कालच निर्णय जाहीर केला की साखर आणि गहू याच्यावर मागच्या चार वर्षापासून जी निर्यात बंदी होती ती उठवली आहे, त्याचा शेतकऱ्याला लाभ होणार. आपल्या यावर मत काय, म्हणजे लाभ होईल नाही?
नाही, आता तो सांगू शकतात, कारण सरकारने मी मागे सरकारला प्रश्न उपस्थित केला होता की साखर जी भाव आहे तुम्ही एम एस पी प्रमाणे देणार का, तर त्यांनी उत्तर गोलगोलच दिलं की आम्ही त्या वेळोवेळी पॉलिसीप्रमाणे भाव ठरवू, म्हणजे एम एस सी प्रमाणे देणार का, ह्याचं उत्तर मला त्यांनी दिलेलं नाही. मी एक सरकारला प्रश्न उपस्थित केला. काँग्रेस आणि वंचित आघाडीचं प्री पोल अलायन्स आहे आणि प्री पोल अलायन्स असल्यामुळं आम्ही आमचा गटनेता हा पंधरा लोकांचा केलेला आहे. पंधरा नेत्याचा गटनेता आमचे जे ह्यांनी आहेत वंचित आघाडीचे प्रशांत इंगोले, त्यांना गटनेता म्हणून निवड केलेला आहे आणि विरोधी पक्षनेत्यावर आमचा आम्ही त्या ठिकाणी दावा केलेला आहे. खरं तर नियमाप्रमाणे आम्ही प्री पोल अलायन्स असल्यामुळं आमची आक आकडी आकडा जो आहे पंधराचा आहे आणि प्री पोल अलायन्समुळं आम्हाला या ठिकाणी संधी मिळाली पाहिजे विरोधी पक्षनेत्याची.
नाही संधी दिली तर काय करणार?
नाही संधी दिली तर कोर्टात जाणार, कोर्टातून आम्ही न्याय न्यायालयातून न्याय मागणार, न्यायालयामध्ये दा दाद मागणार.
तर आता तुम्ही जसं म्हटलं की साखर हे एम एस पीच्या अंतर्गत येत नाही, ऊस हा एम एस पीच्या अंतर्गत येत नाही, आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत साखरेचे भाव भारतापेक्षा जास्त आहे. मग आपण जर साखर निर्यात बंदी उठवली तर याचा खरा लाभ हा शेतकऱ्यांना झाला पाहिजे. आज जो शेतकऱ्याचा पर प्रति टन दर आहे तो दर निश्चितपणे सुधारला पाहिजे, कारण साखर निर्यात होली तर आपला डंप
निश्चितच तुम्ही जसं म्हणताय ना,
तो मुद्दा पोहोचवण्यासाठी तुम्ही काय करणार?
नाही नाही निश्चितच तुमचा जो मुद्दा आहे ना, मी एक माझा प्रश्न मी लोकसभेमध्ये उपस्थित केलेला होता, तारांकित प्रश्न, पण तो तारांकित लागला नाही, पण सरकारनं त्याचं मला उत्तर दिलं आहे की मी त्याच्यामध्ये विचारलं की बा साखरेचे दर तुम्ही M I M S P प्रमाणे देणार का, तर त्यांनी वेळ की वेळोवेळी आम्ही जे कन्सर पॉलिसी मॅटर आहे त्याच्याप्रमाणे आम्ही दर ठरवू. तर मला तुम्ही म्हणला का नाही येणार?
त्याला लागलं जसं दोन वर्षापासून आम्ही त्यांच्या पाठीमागे होतो की बुवा तुम्ही जाणार जाणार, नाही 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 शेवटपर्यंत गेला आणि त्यांनी अचानक गेला, असं काही होणार आहे?
नाही, त्यांनी जाणार होते, त्यांची काय कारणं होते हे तुम्हाला माहिती आहे. तुम्ही उघड्यात बोलू शकता का? आता माझी कोणते कारण आहेत, कोणतीच नाहीत. मी मोकळा माणूस आहे, त्यामुळं मी काँग्रेसचा सच्चा पाईक होतो आणि भविष्यातही काँग्रेसचा सच्चा पाईक राहील. आपण बघू शकता आमचे नेते राहुलजी गांधी यांच्यासोबत आम्ही सगळे मावळे खांद्याला खांदे लावून त्या ठिकाणी संसदेमध्ये राहुलजी गांधी जे मुद्दा उपस्थित करतात त्यांच्यासोबत आम्ही काम करतो.
साहेब, तरी पण अशोक चव्हाण कारण काय?
नाही नाही असं का ज्या जागा निवडून आल्या आहेत जवळपास तीस ते पस्तीस, जर मताची जर तुम्ही टक्केवारी बघितलात तर कमी फरकाच्या म्हणजे ते वीस ते पंचवीस हजार मतामध्ये त्यांच्या जवळपास बऱ्याच जागा निवडून आलेल्या आहेत. आता खरं तर त्या आम्हाला प्रभाग एक आणि दोनचे जे निकाल लाग लागलेले आहेत आम्ही आजही त्या निकालामध्ये सशंक आहोत. कारण काय, प्रभाग दोनचा जो निकाल लागलेला आहे तो रात्री साडेआठ नऊला जेव्हा डिक्लेअर होतो, रात दुपारी दीडला काउंटिंग चालू होणारी मतदान, म्हणजे त्याच्यामध्ये काय नेमकं गमक लपलंय आम्हाला आणखी कळायला मार्ग नाही आहे. आणि आमच्या मोजक्या जागा फक्त कमी मताच्या फरकाने पडलेल्या आहेत आणि आम्ही त्यांना भाजपला फाईट दिलेली आहे. ठीक आहे, पराजय झालं, जय पराजय निवडणुकीमध्ये असतो, लोकशाहीचा कल मान्य करावा लागतो, पण आम्ही त्यांना फाईट दिलेली आहे. आणि भविष्यात जिल्हा परिषदला काँग्रेस निश्चितच ग्रामीण भागामध्ये काँग्रेसची पकड मजबूत आहे आणि तशीच फाईट भविष्यामध्ये काँग्रेस त्यांना जिल्हा परिषदमध्ये देऊ शकते, हा हेतू समोर डोळ्यासमोर ठेवून अशा अफवा या ठिकाणी पसरवल्या जात आहेत की बाबा भा काँग्रेसचे खासदार आमच्याकडे येणार आहेत म्हणून, जेणेकरून कार्यकर्त्याचं मनोबल कुठेतरी खच्चीकरण करण्याचं काम करत आहे. तुमच्या माहितीसाठी आता ही पत्रकार परिषद झाल्या झाल्या माझी पहिली बैठक मुदखेड मतदारसंघामध्ये म्हणजे भोकर मतदारसंघामध्ये पहिली बैठक माझी काँग्रेसची तिथंच होणार आहे. तिथून आम्ही काँग्रेसचं मजबूतीकरण आणि सशक्तीकरण करण्याला परत सुरुवात करणार आहोत. येणाऱ्या ज्या जिल्हा परिषदच्या ज्या निवडणुका आहेत त्याची तयारी आज आम्ही मुदखेड तालुक्यापासून त्या ठिकाणी कार्यकर्त्याच्या बैठकीपासून सुरुवात करणार आहोत. आणि मला विश्वास आहे की ग्रामीण भागामध्ये ज्या प्रकारे काँग्रेस पूर्वी मजबूत होती, आम्ही निश्चितच होणाऱ्या जिल्हा परिषदच्या निवडणुका काँग्रेसच्या वतीने तेवढ्याच ताकदीने लढू.
वंचित राहणार नाही वंचित जिल्हा परिषदमध्ये.
राज्यामध्ये वीस जिल्हा परिषदेच्या निवडणुका झाल्या, त्यामध्ये तुम्हाला कुठल्या कुठल्या जिल्हा परिषदेवर बहुमत आलं हे सांगा.
याच्यामध्ये लातूर नगरपालिकेला बहुमत आलेलं आहे, त्याच्यामध्ये कोल्हापूर जिल्हा परिषदला आलं ना, लातूरला लातूरला स्पष्ट बहुमत आहे. नाही नाही हां सॉरी, लातूरला सगळ्यात मोठा पक्ष आलेला आहे, पंचायत समितीला आलेला आहे.
पंचायत समितीवाला, पंचायत समितीवाला.
आणि दुसरी गोष्ट चंद्रपूरलाही जास्त जागा होत्या तिथल्या ह्याच्यामुळं आलेलं आहे. आता ते बाकी दोन तीन जिल्हा परिषदमध्ये आम्ही सत्तेमध्ये आहोत सहभागी, परभणीला परभणीला आम्ही सहभागी आहोत सत्तेमध्ये. उद्धव नाही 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 नगरपालिका जिल्हा परिषद म्हणतायत का?
पण काँग्रेसच्या जागा पुन्हा आल्या, जिल्हा परिषदेला वीस झालेल्या आहेत.
कोल्हापूर, कोल्हापूर, कोल्हापूरला आहे ना? ठीक आहे.
पंधरा पंधरा नांदेड जिल्ह्यापुरतं बोललो म्हणा.
नाही नाही, आता हे बघा, तुम्ही जसं म्हणलात याच्यामध्ये प्रत्येक ह्याचे निकाल निकाल वेगळे वेगळे असतात. आता बाकी जिल्ह्याचं काही माहीत नाही, पण नांदेड जिल्हा हा काँग्रेससाठी पहिलेही पोषक राहिलेला आहे, आजही शंभर टक्के जिल्हा परिषदमध्ये पोषक राहील. अशीच निवडणूक जिल्हा परिषद निवडणूक झाल्या.